सतत वीज पुरवठा खंडित होत असल्याने भाजपाचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख पोहोचले वीज वितरण कार्यालयावर. रिसोड शहरासह तालुक्यात वीज वितरण कंपनीच्या मनमानी कारभारामुळे नागरिक त्रस्त झाले असून वीज पुरवठा सतत खंडित होणे, वीज रोहित्र जळणे, जळालेले वीज रोहित्र वेळेवर न बसवणे, शेतकऱ्यांचं सर्वसामान्य नागरिकांना उडवाउडवीची उत्तरं देणं, या संदर्भात नागरिकांसह शेतकऱ्यांनी भाजपाचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख यांच्याकडे तक्रारी दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आपल्या कार्यकर्त्यांसह शेतकरी, सर्वसामान्य नागरिकांना घेऊन ॲडव्होकेट नकुलदादा देशमुख रिसोड येथील वीज वितरण कार्यालयात दाखल होऊन वीज वितरण अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. यापुढे रिसोड शहरासह तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांना वीज वितरण कंपनीकडून त्रास झाल्यास कार्यालयावर मोर्चा काढू असा इशारा देत आपल्या मागण्यांचं निवेदन वीज वितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना दिले. यावेळी विजयमाला कृष्णाजी आसनकर, यशवंतराव देशमुख, शिंदे सुभाषराव सुरकुटे, सुभाषराव खरात, ॲडव्होकेट कृष्णा आसनकर, नंदुभाऊ झंवर, नंदकिशोर मगर, प्रभाकरराव तहकीक, सारंग निर्वाण, अमोल भुतेकर, पुरुषोत्तम तहकीक, ॲडव्होकेट माधुरीताई देशमुख, प्रणिताताई महाजन, वर्षाताई इरतकर, शैलाताई देशमुख, पूजाताई खंदारे, सागर डांगे, शिवराज जहिरव, कैलास फटांगळे, सदाभाऊ चौधरी, संदीप धांडे, भूषण दांदडे, रवी आढाव, धनंजय मानवतकर, ॲडव्होकेट गजाननराव देशमुख, महिपती इंगळी, वसंतराव देशमुख, गोपाल झणक, गोपाल विखे, विकास इरतकर, नटूलाला, पप्पू देशमुख, अमोल देशमुख, प्रवीण देशमुख, गणेश भांदुर्गे, संतोष वाबळे, शुभम लोखंडे, आदित्य भांदुर्गे यांच्यासह तालुक्यातील नागरिक, शेतकरी, महिला यांच्यासह भाजपचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.